GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विविध मागण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून काय आहे ती बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजीचं महत्त्वपूर्ण हे परिपत्रक आहे, महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे किंवा याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या विविध मागण्याबाबत बैठक आयोजित करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयासंदर्भातील पत्रान्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्या विविध मागण्याबाबतची निवेदनं आपणास दिनांक 29/8/2024 रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर पाठवण्यात आलेले आहेत आणि तसेच या संदर्भात वस्तुस्थिती अवगत करण्याबाबत आपणास कळवण्यात आलेलं होतं आणि या उक्त संघटना तसेच अन्य संघटनांच्या प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या समेत बुधवार दिनांक 4/9/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि यास्तव आपल्याशी संबंधित मागणीबाबतच्या वस्तुस्थितीसह कृपया सदर बैठकीच्या वेळी आपण उपस्थित राहावं अशी आपणास विनंती आहे, असा अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे हे आदेश आहेत. त्यामुळे राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासंदर्भातल्या संपासंदर्भातली बैठक जी आहे मुख्यमंत्र्यांच्या समवेत, ती बैठक आज संध्याकाळी 7:30 वाजता म्हणजे आज सायंकाळी 7:30 वाजता पार पडणार आहे आणि राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या संदर्भात चर्चा होणार आहे, निर्णय होणार आहे. त्यामुळे निश्चितच कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.